ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल Janiv Marathi.
आवाज आतमध्ये सुद्धा येत असेल, महिलांचा आवाज आम्हाला बाहेर ऐकायचा आहे. मंगलमूर्ती शुभारंभ आणि सत्कार आणि त्यांच्या शुभ हस्ते आजच्या टाळ्या वाजवून आपण सर्वजण या उद्घाटन सोहळ्याचं कौतुक करूया. सन्माननीय श्रेष्ठ मान्यवर ज्यांच्या शुभ हस्ते आजचा हा उद्घाटन सोहळा प्रमुख आयोजक सन्माननीय सागरदादा भोसले, त्यांच्या सौभाग्यवती हेमलता भोसले, आदरणीय भारती मोहन पवार या सर्व मान्यवरांचा समावेश आहे. शाहू शाहूनगरचे सर्वच विविध क्षेत्रातील बाजी आणि त्यांचे सर्वच सहकारी कॅमेरामन या ठिकाणी आपले कॅमेऱ्यामध्ये सुंदर जरा हेमलताताईंना त्यांच्या भावी वाटचालीसाठी आपण सदिच्छा शुभेच्छा टाळ्या वाजवून देऊया. तुमच्या आमच्यासाठी कायमच चोवीस तास सातही दिवस कार्यरत असलेलं हे व्यक्तिमत्व.
तळ्यात मळ्यात थोडे इकडे सरका. तळ्यात
उपस्थित होणाऱ्या तुम्हा सर्वांचंच आम्ही सहर्ष हार्दिक स्वागत करतो.
मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. खेळ आमच्या या सगळ्या मैत्रिणीसाठी व्हायला हव्यात. खूप छान खेळतायत सगळ्या जणी आणि रोजची आपली ही तारेवरची कसरत सुरू असते. मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. लवकर या, कोण येणार लवकर या. राईट हँड साईडचे ज्यांना कोणाला खेळायची इच्छा आहे त्यांनी लगेच या. असं झालं, थोडस असा एक पाय टाकला नाही, उडीच मारायची. हा, ओके. तळ्यात मळ्यात तळ्यात.
या दोन्ही मान्यवर मंडळींचं आम्ही सहर्ष हार्दिक स्वागत करतो.
अजिंक्य तारा कसा दिमाखात छान उभा, अजिंक्य तारा कसा दिमाखात छान उभा, ऐतिहासिक संस्कृती लाभलेला सातारा आपला. कास पट इथे आहे कास पठार आणि निसर्गाची उधळण, इथे आहे कास पठार आणि निसर्गाची उधळण. सज्जनगडावर रामदास स्वामींची समाधी आणि चिंतन. आरोग्यपूर्ण स्वच्छ मोकळी हवा, आरोग्यपूर्ण स्वच्छ मोकळी हवा आणि मस्त डोंगर रांगा. सतीशरावांचं नाव घेते, बांधाय मी त्यांना प्रेमाचा धागा, प्रेमाचा धागा.
मोती होऊन शिंपल्यात राहण्यापेक्षा दवबिंदू होऊन भागवावी चातकाची तहान, भागवावी चातकाची तहान. शंकर डॉक्टर सारखे पती मिळाले, भाग्य माझे महान.
तीन हजाराच्या अंगी करडई, करडईचं काढते तेल, तेल ठेवले शिंक्यावर, शिंकी तुटली, मांदी फुगली, गोकुळ गेला महापुरी. उभी राहिली परसदारी, परसदारी होती खाट, खाटेवर गादी, गादी भुसुशी.
गावे गावात गाव शिरढोण गाव, गावात गाव शिरढोण गाव, शिरढोण गावात कुंड महाकाळाचं मंदिर. वैभवराव माझे पती, वैभवराव माझे पती, कुंड महाकाळाच्या मंदिराला सोन्याचा कळस. वैभवराव माझे पती वैभव, त्यांचं नाव घ्यायला मला नाही आळस.
शिवरायांच्या स्वराज्यात सावित्रीच्या लेकींनी उमटवलाय पराक्रमाचा ठसा. शिवरायांच्या स्वराज्यात सावित्रीच्या लेकींनी उमटवलाय पराक्रमाचा ठसा. अहिल्या, जिजाऊ, इंदिराजी, लता दिदी यांच्या पराक्रमाचा आम्हीही चालवतोय वारसा. जय सोशल फाउंडेशनमुळे सर्व महिलांना मिळालाय एक छान दिलासा. चला तर मैत्रिणींनो, सगळ्या मिळून कंबर कसा, एकत्र या आणि घेऊया आपण ज्ञानाचा सौजन्याचा वसा. आणि प्रदीपरावांचं नाव घेते, कृपया सर्वांनी शांत बसा.
माझ्या मनी राम आहे, निळा सावळा श्याम आहे, काव्यांचा सूर आहे, हास्याचा पूर आहे, सुखस्वप्नांची रास आहे, ती पूर्ण करायला शरदरावांची साथ आहे. संपूर्ण महाराष्ट्राची शान नव्हे, संपूर्ण देशाची शान. आणि शरदरावांचं नाव घेते, जय फाउंडेशनने दिला मला पैठणीच्या खेळात सहभागी होण्याचा मान.
वा वा.
नाव घ्या, नाव घ्या, नाव घेते एक सावित्रीबाई फुलेंच्या माहेरची लेक. माझ्या माहेरच्या दह्या दुधाची कावड जाते शिखर शिंगणापूरला मोठ्या त्या महादेवाला. मोठ्या त्या महादेवाला वाहते जाऊन हाकेला धावतो ज्योतिबा माझा. ज्योतिबा तुझं रूप लय देखणं, तिथून दिसतं महालक्ष्मीचं मंदिर साजरं. महालक्ष्मीच्या मंदिरात वाहते हळद कुंकू आणि गजरा. आशिषरावांचं नाव घेते फक्त आणि फक्त छत्रपती शिवरायांनाच माझा मानाचा मुजरा.
नाव सुजी गव्हाची, बहीण भावाची, लेक बापाची, राणी भरतराची. एवढ्या अटी कशासाठी? बसाय दिली पानपाटी, नेसाय दिली जरी काठी, मोती पोळ्याने भरली ओटी, मोती पोळ्यांचा केला बाजार, रुपये आणले तीन हजार, तीन हजाराचं आणलं करडू, करडूचं काढलं तेल, ते करडूचं काढलं तेल, नंदेचं बाळंतपण, राजीवाचं लग्न, उरलं सुरलं शिक्यावर ठेवलं, शिक्कं तुटलं, भांडं फुटलं, ओघळ गेला नदीकाठी, न नदीला आला महापूर, महापुरातून आणला पैका. विजयरावांचं नाव घेते, सर्वांनी ऐका.
तारे फुलांचे पसारे, जिथे मिळी रुसावे तिथे तू यावे. यावे नजरेत तुझिया स्वतःला पहावे.
आकातला सूर जैसा ओढवा तुम्ही ओघळावा, आनंद या जीवनाचा.
आजा रे परदेशी, ऐसी बाती चल न सके तो मुझ में न पाती, आमिर मेरे जीवन साथी हो. जोरदार टाळ्या. आणि तुमचं नाव? प्रणोती साळुंखे. आणि thank you, thank you. यानंतर
जे महाराजांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं अशा वेगवेगळ्या कार्यक्रमांचं आयोजन आणि संयोजन करत आहे. होतो की आजच्या कार्यक्रमामध्ये मनोरंजन आहे, खूप छान मनोरंजन या ठिकाणी सुरू होतं. प्रबोधन देखील उखाण्यातून झालं आणि या मनोरंजन प्रबोधनाबरोबरच प्रोत्साहन देण्याचा एक कार्यक्रम हा देखील या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण घेणार आहोत. आणि याच राजमाता जिजाऊ पुरस्कार वितरण सोहळ्यामध्ये मी मान्यवरांना मंचावर येण्याची विनंती करतोय. या कार्यक्रमाच्या हेमलता सागर भोसले या आपल्या सर्वांच्या मध्ये उपस्थित झालेल्या आहेत. त्यांच्या समवेतच सन्माननीय भारती मोहन पवार या देखील आपल्या सर्वांच्या मध्ये उपस्थित आहेत. त्या दोघांना मी मंचाच्या मध्यभागी येण्याची विनंती करतोय. विनंती आहे जय सोशल फाउंडेशनच्या सर्व महिला सदस्यांना, आता माझ्यापर्यंत नावं नाही आहेत त्यामुळे सगळ्यांचे वर झाले पाहिजे. हात वर, ऐकू आलं? हात वर, हात वर सगळ्यांचे, कुणाचाही हात खाली नकोय. तुमचे सुद्धा सत्कार मूर्तींचे सुद्धा हात थोडेसे वर होऊ द्या. चला, जोपर्यंत मी थांबवत नाही तोपर्यंत तुमच्या सगळ्यांचा हा सुंदर क्षण आर डी भोसले त्यांच्या कॅमेऱ्यामध्ये घेत आहेत. सूर्यप्रताप कांबळे देखील आहेत. या सगळ्या टाळ्या वाजल्या सन्मान्य सत्कार मूर्तींसाठी आणि ज्यांचे सत्कार जय सोशल फाउंडेशनच्या सर्व मान्यवरांसाठी. तुमच्या सर्वांचा जास्त वेळ घेणार नाहीये, तुम्ही खूप वेगळ्या मूडमध्ये आहात. तुमच्या सगळ्यांना गाणी म्हणायची, गाणी ऐकायची, डान्स करायचा आहे, डान्स पाहायचा आहे, आपला खेळ पुढे न्यायचा आहे. चित्रा भिसे मॅडम गेल्या तास दोन तासापासून तुमच्या सर्वांना खूप छान एंटरटेन करताय आणि तोच मूड तुमच्या सगळ्यांचा कायम ठेवून आपण या कार्यक्रमामध्ये राजमाता जिजाऊ पुरस्काराचं वितरण हे देखील करणार आहोत. थोडी शांतता, आता आपसात बोलू नका. हॅलो, शांतता, एकदम शांतता जरा प्लीज. लक्ष्मी देवी पाटील या देखील सातारा जिल्ह्यातल्या अशा कर्तृत्वान कर्तृत्व संपन्न महिलांचा वसा आणि वारसा या सातारा जिल्ह्याला आहे. आणि आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं याच सातारा जिल्ह्यातल्या विविध क्षेत्रातील कर्तृत्वान महिलांचा मान सन्मान आदर सत्कार या जय सोशल हे सर्व पुरस्कार वितरित व्हावे. पुरस्काराचं स्वरूप सन्मान यांचा हा सन्मान आणि सत्कार आर्थिक शाळेच्या या स्पर्धेमध्ये त्यांना तालुक्यामध्ये प्रथम क्रमांक मिळालेला आहे. ऑगस्ट दोन हजार चोवीस या वर्षामध्ये आतिक आणि मिळालेले आहेत. डॉक्टर कविता अनिल बावरे यांच्यासाठी आपण जोरदार टाळ्या वाजवूयात आणि त्यांचा मान सन्मान आदर सत्कार करूया. हरित साताऱ्याच्या माध्यमातून वृक्ष संवर्धन करणारी एक टीम कार्यरत आहे. शनिवारी रविवारी सुट्टीच्या दिवशी ही सगळी मंडळी एकत्र येतात आणि किल्ल्यावर लावलेल्या झाडांचं संगोपन करतात, त्यांना पाणी सदस्य देखील आहेत. असं हे हरफुटणारी व्यक्तिमत्व सुप्रिया गिरीश फाळके यांच्यासाठी आपण जोरदार टाळ्या वाजवूयात. आणि कायदेशीर कृत्य करणाऱ्या डॉक्टरांना स्टिंग ऑपरेशनद्वारे पकडून देणारं व्यक्तिमत्व म्हणजे माया परशुराम.
पवार चार प्रकरण त्यांनी अशी उघडकीस आणली. या चार प्रकरणामध्ये त्यांनी कोर्टापर्यंत गेलेल्या प्रकरणामध्ये साक्ष दिली. दोन प्रकरण माया पवार यांचं वेगळं एक वैशिष्ट्य काय, घरी जाऊन तपासा, नसेल तर तुमच्या यजमानांना विचारून ते गेले अनेक बोरगाव पेठ विसावा नाका या ठिकाणी त्यांच्या जिम आहे आणि तब्बल सतरा वर्ष फिटनेस काउन्सिलर म्हणून देखील ते काम करतात. तुमच्या आमच्या सर्वांना फिट ठेवणाऱ्या वैशाली साळुंके यांच्यासाठी आपण जोरदार टाळ्या वाजवूयात आणि त्यांचं अभिनंदन आणि कौतुक करूया. अशा या जयश्री कदमचा मान सन्मान आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं. तरी वेगवेगळे पदार्थ बनवत असाल, जेवण बनवत असाल, पण जेवणाला खरी लज्जत कशामुळे येते? मसाल्यांमुळे. मला लगेच उत्तर येतात पटापट. यांना मंचावर आपण सन्मानित करतोय हेमलता भोसले आणि सोनटक्के वहिनी यांच्या शुभ हस्ते. अभिनंदन करूया.
Tan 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 tan. G Chem आटा चक्की माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. G Chem आटा चक्की. Tan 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 tan. G Chem आटा चक्की आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, Rajpath, Satara. Tan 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 tan.
आणि आपण दरवर्षी छोटे मोठे उपक्रम हे घेत असतो. यावर्षी देखील दिनांक दोन फेब्रुवारी ते तेवीस फेब्रुवारी या तीन सप्ताहांमध्ये आपण विविध छोटे मोठे कार्यक्रम, उपक्रम, काही स्पर्धा इथे राबवलेल्या आहेत. मला इथं आवर्जून सांगावंसं वाटतं की स्वच्छ आणि सुंदर माझी कॉलनी ही स्पर्धा आपण घेतलेली आहे. खरं तर जेव्हा ही स्पर्धा आपण अनाऊन्स केली, अगदी दोनच दिवसात अठरा ते वीस कॉलन्यांनी आपल्या इथे सहभाग नोंदवलेला होता. म्हणजे ती खरं अभिमानाची गोष्ट म्हणावी लागेल. परीक्षकांनी जेव्हा परीक्षण केलं आणि त्यामधून कॉलनीचे नंबर्स काढले, त्याच्यानंतर आम्ही सुद्धा सर्वांनी जाऊन कॉलनी सर्व कॉलनीज पाहिल्या. खरोखर अप्रतिम अशी स्वच्छता होती. म्हणजे प्रत्येकाने फक्त आपल्या घरासमोरील अंगणच नाही तर कॉलनीमध्ये कुठे कानाकोपऱ्यात सुद्धा कचरा नव्हता. अतिशय म्हणजे आपल्या दिवाळीच्या सणाला कसं उत्सवाचं वातावरण असतं, सगळ्यांनी सडा रांगोळ्या केल्या होत्या, काहींनी पणत्या लावल्या होत्या, काहींनी वेशभूषा एकसारखी केली होती. खूप प्रसन्न आणि छान वाटलं. आणि त्याच्यातून मग आपण नंबर काढलेले आहेत. खरं तर स्पर्धा म्हटलं की त्याच्यामध्ये नंबर हे काढावे लागतात, काही निकष लावून आपण नंबर काढलेले आहेत. परंतु मला असं वाटतं स्पर्धा कोणतीही असू देत, लहान असू देत किंवा मोठी असू देत, त्या स्पर्धेमध्ये तुम्ही जेव्हा सहभागी होता मुळात तिथेच तुम्ही विजेते झालेले असता. त्यामुळे या स्पर्धेत सहभागी झालेल्या सर्व कॉलनीतील स्पर्धकांचं अगदी मनापासून अभिनंदन. याचबरोबर आपण महाराज साहेबांचा वाढदिवस हा नेहमी विविध सामाजिक उपक्रमांमधून साजरा करत असतो. याबरोबर आपण सर्व रिक्षा चालक बांधवांना पॉलिसीचं वाटप केलेलं आहे. आपली विशाल सह्याद्री शाळा आहे, त्याच्यामध्ये आपण एक डिजिटल रूम करून देत आहोत. असे छोटे मोठे कार्यक्रम घेतलेले आहेत. आणि मला इथं आवर्जून म्हणजे आभार मानावेसे वाटतात सर्व शाहूनगरवासियांचे. जय सोशल फाउंडेशनने कोणताही उपक्रम राबविला तरी त्याच्यामध्ये अगदी छोट्या मुलांपासून अगदी ज्येष्ठांपर्यंत सर्वजण फक्त सहभागी नाही, आनंदाने सहभागी होतात आणि प्रत्येक वेळी आमच्या संपूर्ण टीमच्या पाठीवर एक कौतुकाची थाप देतात. आणि त्यामुळे आम्हाला पुढचे उपक्रम आपल्या सर्वांना सोबत घेऊन करायला एक वेगळीच एनर्जी, एक चार्ज होतो, आम्ही एक वेगळा स्वरूप निर्माण होतो. आणि तुम्हा सर्व मैत्रिणींचं, तुम्ही आता स्वयंपाक लवकर आवरून घरातले रोज धावपळ असतेच, ते सगळं बाजूला ठेवून तुम्ही जय सोशल फाउंडेशनच्या आमंत्रणाला मान देऊन बराच वेळ इथं थांबलाय आणि नेहमी साथ देत आहे, त्याबद्दल तुमचं मनापासून आभार मानते. आणि महाराज साहेबांना पुन्हा एकदा सर्व शाहूनगर वासियांतर्फे वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.
आणि रंजनाताई रावत यांना हेमलता भोसले मॅडम सन्मानित करतायत. धन्यवाद.
ज्यांना मिळणार
आहे ओटीजी अनिता माळवे. यानंतर होम मिनिस्टर माननीय सागर भोसले दादांसाठी छाया दुबळे यांना गॅस शेगडी दिली जाते. तिसऱ्या क्रमांकाचं बक्षीस काय बनवणार हो काकू? हा हो <laughs> हा
आनंद ट्रेडिंग कॉर्पोरेशनचं स्वतःचं प्रोडक्ट आहे आणि अतिशय दर्जेदार प्रोडक्ट म्हणून समजत असेल, आटा चक्की असेल, ही बक्षिसं जरी मिळाली नसली तरी तुम्ही आनंद ट्रेडिंग कॉर्पोरेशन शोरूम मध्ये जाऊन ही सगळ्या वस्तू तुम्ही खरेदी करू शकताय. शाहूनगर वासियांसाठी विशेष डिस्काउंट नक्कीच सागरदादा तुमच्या सगळ्यांना देऊ करतील. तर येत्या उन्हाळ्यामध्ये आपण सर्वांनीच एअर कूलर असेल, फ्रीज असेल, आटा चक्की असेल, अशा वेगवेगळ्या इलेक्ट्रॉनिक उत्पादनांचा आवर्जून लाभ घ्यावा. तुमच्या सर्वांनाच आग्रह राहील, आपल्या साताऱ्यातील राजपथावरील शाही मशिदीच्या समोर आनंद ट्रेडिंग कॉर्पोरेशनचं एक मोठं शोरूम आहे, त्या ठिकाणी ही सगळी उत्पादनं आपल्यासाठी उपलब्ध आहेत. धन्यवाद.
वा वा. तेव्हा यंदाचा उन्हाळा एकदम कुल कुल करण्यासाठी अनंत अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशनच्या सौजन्यानं ही आटाचक्की त्यांना मिळालेली आहे आणि नक्कीच याचा कुटुंबासाठी आणि इतरही व्यवसायासाठी त्यांना चांगला उपयोग होऊ शकतो. तर पहिल्या क्रमांकाच्या विजेत्या ज्योती पाटील यांना मिळालेली आहे आटा चक्की. पैठणी प्रदान करणार आहोत अनिता माळवे. अनिता माळवे या पैठणीच्याही मानकरी ठरलेल्या आहेत. पैठणीच्या विजेत्या अनिता माळवे. रंजनाताई त्यांना ही पैठणी प्रदान करतायत आणि माळवे साहेब आले असले तर काय सगळ्या भाऊजींनी आपल्याला सवय लावलेली आहे उचलून धरायचं वहिनींना. अभिनंदन केले, उचलायची हिंमत होत नाही बहुतेक. वा! अनिताताई माळवे पैठणीच्या विजेत्या ठरलेल्या आहेत या जय सोशल फाउंडेशनच्या या होम मिनिस्टर कार्यक्रमाच्या. मनीषा कुमारी शाहूनगर, मनीष आशा धायगुडे शाहूनगर, बाबर शाहूनगर, भारती अशोक संजय कदम शाहूनगर मंगळाई कॉलनी.
मिळायच्या अगोदरच ज्यांना गारगार वाटतंय त्यांना मिळणार नाही, बरोबर आहे ना?
आता फ्रीजचं काढूया.
काढूया ना? ठीक आहे. फ्रीजचा विजेता विजेती मॅडमना कोल्ड्रिंक प्यायला आणि आईस्क्रीम खायला नक्की बोलवा. संजना आगाटे, शाहूनगर. आल्या नसल्या तर दुसरी चिठ्ठी.
जय सोशल फाउंडेशनचा हा कार्यक्रम मी दोन वर्ष झाला अटेंड करते. माझ्या मुलीला वाटतं की माझा कधी ना कधी नंबर यावा, कुठे ना कुठे खेळ खेळत राहावी, पैठणी मिळत राहावी. पण अं, माझ्या जास्त काही झालं नाही आहे आणि आता मी स घरी निघाले होते तर मला मला वाटलं मला येणार नाही आहे, पण माझं अचानकच नाव आलं, त्यामुळे मला खूपच खूपच आनंद झालेला आहे.
जय सोशल फाउंडेशनच्या वतीने अ, होम मिनिस्टरचा कार्यक्रम ठेवला होता आपल्या शाहूनगरमध्ये, अ, सागरदादा भोसले त्यांनी, आणि छान कार्यक्रम झाला. त्या कार्यक्रमामध्ये मला पैठणी भेटली, खूप छान वाटलं मला. मी खूप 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 म्हणजे सर्वांचे आभार मानते आणि खूप छान पैठणी आहे, मला खूप आवडली.